कालच्या भागामध्ये आपण भागाकार पाहिला होता आणि भागाकारामध्ये कसला भागाकार पाहिला होता? पाड्यातला भागाकार, एक अंकी संख्येने एक अंकी संख्येला भागणे. तो भागाकार तुम्हाला समजला होता का सगळ्यांना?
हो.
सगळ्यांना?
हो.
तर आज आपल्याला एक अंकी संख्येला एक अंकी संख्येने भागणे हाच भागाकार शिकायचा आहे. पण आज कसं पाड्यात नसलेली संख्या पाहायची आज आपल्याला. सगळ्यांनी वह्या बंद करा.
केल्या.
पाढ्यात नसलेली संख्या आज आपल्याला पाहिजे. तर बघा मग त्याच्यासाठी आधी मी पाड्यातल्या भागाकाराचे एक उदाहरण घेते. पाड्यात त्या दिवशी शिकवलेला भागाकार होता का, त्यातलं एक उदाहरण घेते आणि मग पुढचं बघू. बघा, 9 भागिले 3, 9 भागिले कसं वाचायचं त्याला?
3.
9 भागिले 3.
9 भागिले 3.
तर कसं लिहायचंय मग? हे 9 भागिले 3 असं लिहायचं.
3.
जसं आपण म्हणतो तसंच लिहून काढायचं. बघा, 3च्या पाड्यामध्ये 9 आहे का? आहे की.
आहे.
3 3 बघा, 3 1 3, 3 2 6, 3 3 किती नंबरला आहे 9?
9. 3 2 7 3 9.
3.
3.
म्हणून भाग बसला 3चा, 3 3 9.
3 9.
बघा ह्या दोघांचा गुणाकार इथं आला पाहिजे, 3 3 9. वजाबाकीचं चिन्ह द्यायचं. 9 मधून 9 गेले किती राहिले? 0. हा झाला पाड्यातला भागाकार, एक अंकी संख्येला एक अंकी संख्येने भागणे. समजलं का गौरी? हा, आता बघा यानंतर सगळ्यांनी लक्ष द्या. 9 भागिले 4, वाचा गणित.
9 भागिले
9 भागिले 4.
4.
तर बघा लिहायचं कसं सांगा मग. आधी कोणती संख्या लिहायची?
9. 9.
9 लिहायची. प्रीती लिहायचं नाही, 9. परत काय करायचं रे? बघा भागिले चिन्ह द्यायचं आणि किती लिहायचं?
4.
4 लिहायचं. समजायले? 9 भागिले 4. त्याच्यासाठी आपल्याला 4चा पाडा चांगला आला पाहिजे मला, बरोबर आहे का?
4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 4 16, 4 5 20, 4 6 24, 4 7 28, 4 8 32, 4 9 36, 4 10 40.
बघा 4 बघा हा मी 4चा पाडा तुम्हाला समजण्यासाठी समोर लिहिलेला आहे. बघा 4 न आपल्याला कितीला भागायचंय?
9.
9ला. 4 न 9ला भागायचे. आता मग 4च्या पाड्यामध्ये 9 आहे का शोधा बरं?
नाही.
आहे का रे 9 4च्या पाड्यामध्ये?
नाही.
नाही. मग 9 4च्या पाड्यामध्ये कोणत्या दोन संख्येच्या मध्ये येते? बघा बरं.
8 आणि 4.
बघा या दोन 8 आणि 12 मध्ये 9 येते.
8, 12, 8,
8 आणि 12 या दोन संख्येमध्ये येते बघा. 8, 9, 10, 11, 12 इथे येते 9. 4च्या पाड्यात तर 9 नाहीये, आहे का 9? नाही. मग काय करायचं आपल्याला, ज्यावेळेस त्या पाड्यामध्ये जर ती संख्या नसेल तर 9च्या जवळची लहान संख्या पाड्यातली शोधायची.
8, 4 2 8,
9च्या जवळची बघा, आता 9च्या जवळ कोणत्या दोन संख्या आहेत मग? 8 आणि 12.
8 आणि 12,
9च्या जवळची पाड्यातली बरं का. एखाद्याला वाटेल 9च्या जवळ 10 आहे, 8 आहे, असं वाटेल की नाही. आपल्या पाड्यातली लहान संख्या शोधायची. बघा 9च्या जवळ कोणत्या दोन संख्या आहेत? 8 आणि 12.
8 आणि 12,
आदित्य, 8 आणि 12 मध्ये कोणती लहान संख्या आहे 9 पेक्षा?
8,
8. 8 लहान आहे. किती नंबरला आहे रे?
2,
तुझं लक्ष नाही, कुठे लक्ष तिकडं? 8 किती नंबरला आहे? 2.
2,
बघा 4 1 4, 4 दुने 4 दुने 8.
4 2 8,
किती नंबरला आहे? 2 नंबरला. म्हणून भाग बसला 2 चा.
2,
बघा 4 2 8, 9 मधून 8 गेला 1 उरला.
8,
बघा बाकी आली 1. पाड्यातल्या भागाकारामध्ये जर असं पाड्यातली संख्या असेल तर त्या ठिकाणी बाकी 0 येते. जर पाड्यातली संख्या नसेल तर मग बाकी शिल्लक राहते. समजलं का गणित? बघा 9 भागिले 4, आपल्याला 9ला 4 न भागायचंय. मग 4च्या पाड्यामध्ये 9 नाहीये, म्हणून 9च्या जवळची लहान संख्या शोधायची. मग कोणती आहे रे? 8. किती नंबरला आहे? 2. म्हणून भाग बसला 2चा.
2,
4 दुने 8. इथं वजाबाकीचं चिन्ह द्यायचं.
4,
9 मधून 8 गेला 1 उरला. बाकी किती शिल्लक राहिली? 1. भागाकार किती आला?
2,
तुला नाही का लक्ष तुझं? भागाकार किती आला? 2.
2,
समजलं? आणि बाकी 1 आली या ठिकाणी.
1,
बघा ह्या दोघांचा गुणाकार आणि त्याच्यामध्ये जर बाकी मिळवली तर 9 उत्तर येते आपल्या बरोबर. बघा 4 दोन्ही 8, 8 आणि अरे काय झालं तुमच्या आवाजाला? 8 आणि 9 आलं का उत्तर?
9,
आता पुढचं गणित बघा. या ठिकाणी मी दुसरं आणखी पाढ्यात नसलेली संख्येचं मी तुम्हाला गणित देते. 8 भागिले 3. कोणतं गणित आहे वाचा?
8 भागिले 3,
8 भागिले 3. आधी कोणती संख्या लिहायची? 8 लिहायची.
8
बघा 8, पुन्हा हे भागिले चिन्ह आणि काय लिहायचंय?
भागिले 3,
3. आपल्याला 3चा पाडा बघू आपण. इथं 3चा पाडा मी लिहिते.
3 3 7, 3 3 9, 3 4 12, 3 15, 3 7 18, 3 7 3 8 24, 3 9 27, 3 10 20.
पाढे चांगले पाठ करून यायचे, म्हणजे असं लिहायची गरज लागत नाही. बघा 3च्या पाड्यामध्ये आपल्याला 8 शोधायचे. मयूर किती शोधायचे 3च्या पाड्यात? 8. मग 3च्या पाड्यामध्ये 8 आहे का?
नाही.
मग 3च्या पाड्यात 8 नाही तर काय करायचं आपल्याला? 8च्या जवळची पाड्यातली लहान संख्या शोधायची.
सहा.
अनन्या, 8च्या जवळची पाड्यातली लहान संख्या कोणती आहे?
सहा. सहा आणि नऊ.
6. बघा ह्या 2 मध्ये 6 आहेत, ह्या 2 मध्ये 8 येते.
सहा आणि नऊ.
बघा 6 7 8 9.
सहा, 7, 8, 9.
मग ह्या दोन्ही पैकी लहान कोणते 8 पेक्षा?
सहा.
6. किती नंबरला रे?
तीन दोन्ही सहा.
2 नंबरला आहे. 3 दुने बघा 3 दुने 6.
सहा. सहा.
8 मधून 6 गेले, बाकी आली 2. भागाकार आला 2, का 2 आला आणि बाकी सुद्धा किती आली?
भागाकार आला दोन, बाकी आली दोन.
2. बघा 3 दोन्ही 6 2 8, 6 2.
सहा. बारा.
तुमचं लक्ष नाही रे, थांबा. हा समोर बघा, समजलं का?
हो.
आता परत आणखीन एक सांगते, एक गणित समजून सांगते आणि मग तुम्हाला नंतर करायला लावते. बघा 9 भागिले 9 भागिले 2, 9 भागिले, मी छोट्या छोट्या संख्या घेतल्यात कारण का तुमच्या दुसरीच्या मुलांना पाड्या आणखी जास्त जमत नाही, म्हणून मी तो काय केले, मी पाडा लिहून देणार आहे. बघा 9 भागिले 2 काय लिहायचं आधी मग?
नऊ
9 9 भागिले 2.
भागिले दोन.
बघा बेक बे, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सहा 12, बे सत्ते 14, बे आठ 16, बे नवे 18, बे 10 20. बघा 2च्या पाड्यामध्ये 9 आहे का?
नाही.
9च्या जवळची लहान संख्या शोधा मग 8.
आठ.
किती नंबरला आहे बघा?
आठ आणि सहा.
4 नंबरला. ह्या दोन संख्येच्या मध्ये 9 येते, 8 9 10. कोणत्या दोन संख्येच्या मध्ये? 8 आणि 10 मध्ये 9 येते. मग ह्या दोन्ही पण 9च्या जवळच्या आहेत. 9 8 पण जवळचे आणि 10 पण जवळचे, पण दोन्ही पैकी लहान कोण आहे?
आठ.
8. किती नंबरला आहे?
चार.
भाग बसला बे चौक 8.
चार. एक. आठ.
9 मधून 8 गेला 1 उरला.
एक.
बघा ह्या दोघांचा गुणाकार करा, बे चौक 8 आणि 1 आलं का उत्तर 9 आपला?
आठ. नऊ.
हा, ह्या दोघांचा गुणाकार आणि आलेल्या गुणाकारामध्ये जर आपण बाकी मिळवली तर आपल्या भाज्या एवढी येते.
समजलं का?
हो.
हम्म?
हो.
सगळ्यांना?
हो.
पाड्यातला भागाकार आणि पाड्यात नसलेल्या संख्येचा भागाकार सगळे दोन्ही समजला?
हो.
मग काय करा बघा, 1, 2, 3 हे चार गणित तुम्ही लिहून घ्या आणि तुम्हाला नंतर मग या ठिकाणी मी काय करते, एक गणित करायला लावते आधी, म्हणजे तुम्हाला समजले का नाही ते लक्षात येते मला, आणि मग पुन्हा घरी करायला देते. घ्या, हे लिहून घ्या सगळं.